नमस्कार, Beed Times मध्ये आपल्या सर्वांचे स्वागत आहे. आज मनोज जरांगे पाटलांच्या आदेशानुसार बीड येथे मोठ्या प्रमाणात रॅली निघणार आहे व आपण पाहू शकता तो मोठ्या प्रमाणात ट्रॅक्टर रॅली आहे. सरपंच काय सांगतात, गावचं नियोजन कसं आहे व कशा पद्धतीने ट्रॅक्टर रॅली निघली आहे?
आज मराठा शांती रॅलीनिमित्त माननीय मनोज जरांगे यांच्या नेतृत्वाखाली तांबाराजुरी येथून 50 शेतकरी आणि 50 ट्रॅक्टर आणि जवळजवळ 50 मोठी गाडी आणि 100 मोटरसायकल अशा पद्धतीचा मराठा आरक्षणासाठी हा उद्विग्न असा शांततेचा मोर्चा तांबाराजुरी गावातून निघाला आहे. याबद्दल आम्ही शासनाला एकच विनंती करतो की सगळे सोयरे यामधून मराठा आरक्षणाचे लवकरात लवकर कारवाई करावी, अन्यथा याचे परिणाम दूरगामी भोगावे लागतील. आणि आरक्षण हा अगदी महत्त्वाचा आणि जिकडीचा प्रश्न बनलेला आहे. त्यामुळे इतके हा शेतकरी मराठा बांधव सगळा उद्विग्न झाला आपण पाहत आहात.
ठीक आहे, आपले काय काय मागणी असते याविषयी?
आपल्या मागण्या ह्या मराठा समाजाच्या आरक्षणाच्या बाबतीत तांबाराजुरी येथील हजारो नागरिक मनोजदादा जरांगे यांच्या शांतता रॅलीमध्ये सहभागी झालेले आहेत. त्याबद्दल तांबाराजुरी गावचे मी आभार मानतो. नंतर हा सरकार एकनाथ शिंदे सरकार हा गांडू सरकार असल्यामुळं मराठ्याचं आरक्षण ते देत नाहीत, नुसत्या थापा मारीत आहेत. तरी सर्व मराठा बांधवांना एकच नम्र विनंती आहे की सर्वांनी एकीने मनोजदादा जरांगे पाटील यांच्या पाठीशी उभे राहावे ही नम्र विनंती आहे.
तांबाराजुरी गावचे एकजुटीने आम्ही सर्व आलो आहोत आणि सर्वच जिल्ह्यातील सर्वच मराठा मनोजदादा जरांगे पाटील यांच्या पाठीशी उभा आहे आणि या सरकारने आरक्षण त्वरित द्यावा आणि सगळ्या सोयऱ्याचा जो काय आहे कायदा सगळ्या सोयऱ्याचा तो पारित करावा. या सरकारला हीच विनंती आहे की सर्वांसाठी या सगळ्या सोयऱ्याचा कायदा पारित तो झटपट करावा ही विनंती आहे.
आपण समाज बांधवाला काय आवाहन करता शांत रॅलीमध्ये?
हॅलो, आज 13 तारीख आहे. 13 तारखेनंतर आज फक्त कोणाचं पार्टी नाव घेऊ नका. 13 तारखे जरांगे पाटील म्हणते त्याला आज फक्त कोणाचं नाव घेऊ नका. 13 तारखे पुढचं नियोजन करेन. ज्या दिवशी नेता का त्यांचं पुढं 13 तारखेनंतर काय परिणाम होते हे करणार. आणि 13 तारखेपर्यंत गप्प राहावा. आज कुणाचंही नाव घेऊ नका. जरांगे पाटील सांगितलं की कुणाच्या नेत्यांचं शांतता मोर्चा, कुठल्याही राजकारणाचं नाव घेऊ नका. 13 तारखेनंतर आपण ठरवू कुणाचं नाव घेऊ, कुणाला पार्टी आपण नंतर बघू. तर शांती आज मूक मोर्चा कुणाचं नाव घेऊ नका अजिबात.
सर्व समस्त मराठा समाजाला माझी विनंती आहे की आपण जरांगे पाटील यांचं नेतृत्व मानलेलं आहे, स्वीकारलेलं आहे. जसं जरांगे पाटील सांगतील त्या पद्धतीने आपण सर्वांनी त्या मार्गानं मार्गक्रमण करावं. जसं काल विधानसभेमध्ये गदारोळ करण्यात आला, विरोधकावरती आरोप करण्यात आले, हे पायंडा सरकारी आज जे सत्तापक्ष आहे त्यांनी हा चुकीचा केलेला आहे. तुम्ही आज सत्तेत आहात, तुम्ही आज हे आरक्षण देऊ शकतात. तुम्ही उगाच दुसऱ्या विरोधकावरती आरोप करून हा आरक्षणाचा विषय तुम्ही गहाळ बाजूला सरकू शकत नाहीत. तुम्हाला आरक्षण दिल्याशिवाय पर्याय नाही. आज तुम्ही सत्ताधारी आहात. जे 40 वर्षापूर्वी त्यांनी जे केलं ते तुम्ही आज करणार आहात का? तुम्ही त्यांच्याकडे दाखवून आम्हाला आज पुन्हा आणखीन परत पुन्हा त्या खाईमध्ये लोटणार आहात का? हे सरकार हे आमच्या मराठा जो गरजवंत मराठा आहे, आज मराठ्यामध्ये जर बघितलं तर एवढी मोठी बेकारी आहे. आता इथं हे जेवढा मराठा समाज आहे, इथं जेवढे जमा झालेले आहेत त्यापैकी फक्त 4 नाही तर 5 फक्त नोकरदार असतील. याच्या पलीकडे आमच्यामध्ये नोकरदार नाही. इतकी इतकी बेकारी वाढलेली आहे. हे सरकारला दिसत नाही का? ते म्हणतात काँग्रेसनं, ते म्हणतात शरद पवारनं, ते म्हणतात उद्धव ठाकरेनं. अरे बाबा, तुम्ही आज सत्तेत आहेत ना, तुम्ही काय करणार आहेत? तुम्ही आमच्यासाठी काय करताय? आज तुम्ही सत्तेत आहे, तुम्ही आमच्यासाठी काहीतरी करा. तुम्ही विधानसभेमध्ये फक्त गदारोळ करून आमच्या प्रश्नावरती दुर्लक्ष करू नका आणि समाजाला इतरत्र भटकवण्याचा प्रयत्न करू नका. जे सत्ताधारी आहेत ते सत्ताधारी, त्यांचं काम आहे आज आम्हाला आरक्षण देण्याचं. विरोधकांचं काम आहे त्यांनी विरोधामध्ये बोंबलण्याचं त्यांचं काम आहे, ते करतायत. हे सत्ताधाऱ्याचं काम आहे, त्यांनी आम्हाला आरक्षण द्यावं एवढीच आमची समस्त मराठा समाजाच्या वतीने विनंती आहे. आणि मराठा समाज हा एकदम शांत, मराठा समाज हा एकदम शांततेच्या मार्गाने चाललेला आहे. एकदम शांत चित्तानं प्रत्येक ठिकाणी शांततेत चाललेला आहे. याचं सर्व सरकारनं आणि या सत्ताधारी पक्षानं याचं ही घ्यावं, काळजी घ्यावी आणि हे आरक्षण ताबडतोब सगळे सोयरे हे तात्काळ पारित करावं आणि आम्हाला मराठा समाजाला आरक्षण द्यावं.
काय आज पाटोदा तालुक्यातून मराठा समाज किती संख्येने बीड जिल्ह्यामध्ये उपस्थित राहील, काय सांगता आपण?
प्रथमतः जय शिवराय. आपण बघत आहात मराठ्यांचा हा रोष. हा रोष इथपर्यंतच नाही आहे, ही फक्त एका छोट्याशा गावाची एक छोटीशी झलक आहे. अख्खं जर आज बीड जिल्ह्याचं जर बघायला गेलो तर शासनाने इकडे डोळे उघडून बघावं की मराठ्यांमध्ये किती रोष पसरलाय. आत्ताच आमच्या सरांनी सांगितलं की इथं जमलेल्यापैकी 4 ते 5 जण नोकरीला असते आणि ही खरी गोष्ट आहे आणि ही शोकांतिका आहे. आज आमचे पोरं एवढ्या फी भरून एवढा अभ्यास करून सुद्धा पोरं आमच्या नोकरीला लागत नाहीत आणि सरकार विरोधक या गोष्टीचं एक खेळणं करू पाहत आहेत. तर माझी सरकारला हात जोडून विनंती आहे की ही जी शांतता रॅली आहे तर मराठ्यांना आरक्षणसुद्धा शांततेमध्ये द्या, कारण याचा जर रोष पसरला तर हे सरकारनं या रोषाला पुन्हा कुणीच आवरू शकत नाही. हे मी मीडियाच्या माध्यमातून आपल्याला सांगतो की बाबा आता तरी याच्या त्याचे नाव घेऊन याचे सत्ताधारी असते विरोधक असते याचे त्याचे नाव तुम्ही घेऊ नका, कुठंतरी हा प्रश्न गांभीर्याने सोडा, एवढी माझी सरकारला कळकळीची विनंती आहे.
पाटलाच्या रॅलीमध्ये बीड जिल्ह्यामध्ये अभूतपूर्व अशी रॅली निघणार आहे. पूर्ण आष्टी पाटोदा मतदारसंघामधून हजारो गाड्या या बीड शहरामध्ये आज दाखल होणार आहेत. आणि शासनाला असंच एक विनंती आहे, विनंतीपूर्वक आता शेवटचा इशारा आहे, विनंतीच आहे की किंवा आपण आता आपल्याकडे फार बहुमत आहे आणि बहुमतच्या जोरावर तुम्ही सगळे सोयऱ्यांचा अध्यादेश काढलाच पाहिजे. 13 तारखेला जर अध्यादेश नाहीच काढला तर जरांगे पाटील सांगतो तोच निर्णय होईल आणि जरांगे पाटील बांधतो तोच तोरण असे बांधत आणि सांगतील तेच धोरण होईल आणि त्यांच्या म्हणण्यावरच आपण हा मराठा समाज पूर्ण यावेळेस विधानसभेला त्यांच्याच म्हणण्यावर मतदान करेल. तरी सरकारला पुन्हा एकदा सगळ्या आष्टी पाटोदा मतदारसंघातील जनतेच्या मार्फत आम्ही इशारा करतो की आपण या शांतता रॅलीलाच अभूतपूर्व अशी शांतता रॅली निघणार आहे आणि त्याचा विचार करून आम्हाला सगळ्या सोयऱ्याचा अध्यादेश 13 तारखेला नक्कीच काढून द्यावा, नसता पुढील जो अनर्थ होईल ती शासन जबाबदार राहील.
नमस्कार, आपण बीड टाइम्समध्ये आपण पाहू शकतात लोकसंख्येने ट्रॅक्टर वगैरे किती आहेत आपण पाहू शकतात, किती प्रकारे आहेत आपण पाहू शकतात. चला, आपण पाहू शकतात ट्रॅक्टरच्या रांगाच्या लागल्या आहेत. आपण जवळपास 50 ते 60 ट्रॅक्टर या ठिकाणी आले आहेत. आपण तांबाराजुरी करणे गावाचे नियोजन कशा पद्धतीने त्यांनी नियोजन केलेलं आहे हे आपण व्हिडिओच्या माध्यमातून पाहू शकतात.